तर आज आपण शेतकऱ्याच्या हळदीच्या प्लॉटवर व्हिजिट देण्यासाठी आलो. तर शेतकऱ्यांनी जवळपास बरेच वर्ष झाले मल्टीप्लायरचा उपयोग करतात. सोयाबीन, तूर, हरभरा, गहू जे काही त्यांच्या शेतामध्ये पीक आहे त्या सर्व पिकासाठी यांचा उपयोग चालू आहे आणि जे काही कंपनीची सिस्टीम किंवा नियम आहे त्या नियमातच वापर करतायत. तर आपण थोडक्यात शेतकऱ्यांना विचारू की मल्टीप्लायर कधीपासून, म्हणजे मल्टीप्लायरचा वापर कधीपासून करताय आणि त्यांचे रिझल्ट कशा प्रकारे, आपण थोडक्यात शेतकऱ्यांना विचारू. तर नमस्कार.
नमस्कार सर.
पहिल्या प्रथम तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव विजय कुंडलिक वसू.
तर आता हे जवळपास हे दोन्ही प्लॉट तुमचे आहेत. हे स्वतःचा प्लॉट आहे आणि ह्यो दुसऱ्याचा केलेला आहे, बटाईने केलेला आहे.
हो. बटन केलेलं आहे.
तर दोन्ही रानामध्ये मल्टीप्लायर सेम चालू आहे.
हो.
तर आता मल्टीप्लायर वापरल्यानंतर कधीपासून वापरताय, त्याचा रिझल्ट कसा आले, कोणकोणत्या पिकावर वापरलाय आणि हळदीमध्ये काय काय बदल वापरला आणि दरवर्षी उत्पन्नामध्ये काय काय फरक जाणवला, थोडक्यात शेतकऱ्यांना अनुभव सांगा.
मी मल्टीप्लाय जवळपास 4 वर्ष झाले वापरतो. तर हळदीमध्ये बराच फरक पडला आहे मल्टीप्लाय वापरतो तसा. पहिल्यानं खत जास्त देत जाऊ, पण आता मल्टीप्लाय वापरतो आपण खत कमी केलेलं आहे, रासायनिक खत, आणि मल्टीप्लायचा उपयोग करतो.
तर मल्टीप्लायरचा उपयोग म्हणजे की जे तुम्ही रासायनिक खत वापरताय तर भेसळ डोसमध्ये किती कमी झाला, वॉटर सोल्युबलमध्ये कसा कमी झाला आणि उत्पन्नामध्ये बी काय फरक जाणार, थोडक्यात शेतकऱ्यांना अनुभव व्यक्त करा.
मल्टीप्लाय पहिले भेसळ डोसमध्ये रासायनिक खत एकरी 2 बॅगी टाकत जाऊ, आता एकरी 1 बॅग खत टाकत असतो आणि 1 किलो मल्टीप्लाय टाकत असतो.
आणि जे वॉटर सोल्युबलमध्ये जे खतं वापरतात त्या पद्धतीने कसं कमी केलेलं आहे तुम्ही?
वॉटरसोबत जे खत वापरत जाऊ ते 5-5 किलो 3 वेळा वापरत जाऊ प्रत्येक घटक. तर आता यावेळेस 5-5 किलो एक वेळ वापरत असतो, त्यानंतर मल्टीप्लाय 1 किलो वापरतो.
तर आतापर्यंत तुम्ही या प्लॉटमध्ये किती वेळा मल्टीप्लायरचा इस्तेमाल म्हणजे वापर केलाय आणि इथून पुढे किती वेळा करणार आहात, थोडक्यात शेतकऱ्यांचा अनुभव सांगा.
पहिल्यापासून जर बघितलं तर 4 वेळेस मल्टीप्लाय म्हणजे महिन्यापर्यंत 1 किलो मल्टीप्लाय वापरलेला आहे.
आतापर्यंत गेलेला आहे.
हो, 4 किलो.
तर इथून पुढे तुमचं नियोजन कसं आहे
इथून पुढे महिन्यापर्यंत 1-1 किलो मल्टीप्लाय रेग्युलर वापरणार.
आणि किती वर्ष झाले तुम्ही याचा उपयोग करताय?
4 वर्ष झाले.
रेग्युलर पद्धतीने करताय.
हो, रेग्युलर.
जर जसं की तुम्ही म्हणताय की हळदी पिकाला मल्टीप्लायर वापरताय, दरवर्षीपेक्षा उत्पन्नामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
दरवर्षीपेक्षा मल्टी वापरावं तेव्हापासून दरवर्षी 20-25% वाढ होत आहे शेतामध्ये उत्पन्नात.
100% आहे. तर जवळपास तुमच्या उकंड्याच्या त्या प्रयोगामुळे आपण तर जवळपास बघितलं, दुसरी गोष्ट की तुमचं पीक बघितलं आणि तुम्ही सांगितलं होतं की तुम्ही 3 वर्ष झाले रेग्युलर तुमचे सोयाबीन, तूर, हरभरा सर्व पिकासाठी चालतं.
हो, सर्व पिकासाठी वापरतो.
ते सोयाबीनसाठी काय तुमच्या शेतात जे सोयाबीन पीक आहे तर सोयाबीन पिकाला तुम्हाला दरवर्षी काय उतार येत होता, आता येत्या 2-3 वर्षापासून काय उतार येते, थोडक्यात अनुभव?
सोयाबीन पिकासाठी दरवर्षी 5-6 उतार येत जाईल, आता उतार 10 लोक गेलेला आहे, 100% 10 लोक गेलेले आहे.
हां, 100%. तर इतर शेतकऱ्यासाठी तुम्ही मल्टीप्लायर बद्दल काय सांगू शकताय?
आमच्या गावात जवळपास 50% शेतकरी आता मल्टीप्लाय वापरायले.
हां, तर कोणत्या माध्यमातून जे की तुम्ही तुमच्या शेतामधलं पीक बघून आज जवळपास मी स्वतः तुमच्या गावामध्ये 40 ते 50 पेटी दिलेली आहे.
हो. हो,
तर आतापर्यंत मी गावामध्ये बऱ्याच खेप आलो, तर प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं आहे की सर 100% उत्पन्न वाढलंय आणि 100% हळदीमध्ये बी क्वालिटीमध्ये फरक आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे काय तुमचं हरभरा पीक आहे ते टोटल फवारणी आपल्याकडेच राहणार आहेत.
100% रिझल्ट आहे. हो हो.
तर आणखीन काय तुम्ही शेतकऱ्यासाठी सांगू शकता का मल्टीप्लायर बद्दल?
मल्टीप्लाय म्हणजे प्रत्येक वापरावं आहे.
कारण की वापरलं तर उपयोग म्हणजे भरपूर याचा रिझल्ट आहे, चांगलाच रिझल्ट आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कंपनीच्या सिस्टीमनुसार म्हणजे नियमानुसार जर मल्टीप्लायरचा उपयोग केला तर 100% गॅरंटेड रिझल्ट सांगतो की तुमच्या पिकामधील क्वालिटी बदलून राहणार, उत्पन्नामध्ये 100% वाढ होणार. पण काही शेतकऱ्याचं कसं असतं सर की नेतात एक फवारणी वेगळी करतात, तिसरी वेगळी करतात, उद्या म्हणतात रिझल्ट नाही आला, तर याच्यामुळे तुम्हाला फरक दिसणार नाही. कारण हे जे प्रोडक्ट आहे ते कंपल्सरी पीक निघेपर्यंत तुमच्या शेताचा उपयोग झाला पाहिजे. 100% रासायनिकचा खर्च कमी होणार आणि पहिल्या वर्षी उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होणार.